नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीचा सन 2019चा म्हणजे सप्टेंबर 2021 साली झालेला हा लेखी परीक्षेचा आज आपण इथे पेपर पाहणार आहोत. तर हा सेट डीचा पेपर होता. तर या पेपरचा आज आपण इथे भाग 1 पाहणार आहोत. तर या भाग 1मध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत स्पष्टीकरणासहित. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या प्रश्नांकडे वळूयात, पाहूया त्याच्या या आपल्या कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग 1 मधील प्रश्न पहिला. तर इथे सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही वाचून घ्या. आपण डायरेक्ट आता प्रश्नांकडे वळूयात. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी कोणावर असते असं विचारलेलं आहे. तर ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी कोणाची असते, तर गावच्या सरपंचाची असते. कोणाची असते, गावचा सरपंच. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे सरपंच. आणि सरपंचाच्या गैरहजेरीत त्याची जबाबदारी कोण पार पाडतो, तर उपसरपंच पार पाडतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 2. महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत, मात्र जिल्हा परिषदा टिंबटिंब आहेत. तर महाराष्ट्रात आपल्याला माहिती आहे एकूण 36 जिल्हे आहेत, पण आपल्या एकूण 2 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदा नाहीत. तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर वगळता एकूण 34 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदा आहेत. म्हणजेच ऑप्शन 2 जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर एकूण 36 जिल्ह्यांपैकी एकूण 34 जिल्ह्यातच म्हणजे काय आहे, तर जिल्हा परिषदा आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. सागर तळावरील पर्वतरांगांना टिंबटिंब म्हणून ओळखले जाते. म्हणजे आता समुद्र तळातील इथे विचारलेलं आहे, म्हणजे समुद्र तळावरील ज्या पर्वतरांगा आहेत तर त्यांना आपण काय म्हणतो, तर त्यांना आपण जलमग्न पर्वत म्हणतो. काय म्हणतो, जलमग्न पर्वत. आता तुम्ही बघितलं असेल, आता समजा हा जर इथे समुद्र आहे तर तुम्ही इथे पाहू शकता. तर याप्रमाणे असं जर इथे समुद्र असेल, हा पूर्ण समुद्र खाली आहे, तर याप्रमाणे तुम्ही आतमध्ये असं पाहिलं असेल, आतमध्ये इथे डोंगरासारखे जे भाग असतात हे पाणी आहे, पाणी असतं, तर त्या खाली जे असतात तर ते जलमग्न काय असतात, तर ते पर्वत असतात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 4. इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली होती? तर आता ऑप्शन दिलेत लोकमान्य टिळक, रासबिहारी बोस, सुभाषचंद्र बोस की भगतसिंग. तर इंडियन इंडिपेंडन्स लीग जी होती तर त्याची जी स्थापना होती तर ती रासबिहारी बोस यांनी केली होती. कोणी केली होती, तर रासबिहारी बोस यांनी केली होती. म्हणून ऑप्शन बी 2 जे आहे तर ते आपला आन्सर असणार आहे रासबिहारी बोस. आणि केसरी व मराठा ही वृत्तपत्रेचे जनक जे आहेत तर ते लोकमान्य टिळक आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 5.
द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? तर आता समासाबद्दल हा प्रश्न आहे, तर आपल्याला द्वंद्व समासाचे उदाहरण ओळखायचं आहे. तर अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असा जो, तर म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काही वेगळाच अर्थ प्राप्त होतो. म्हणजे हे काय, तर हे बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे अनंत. त्याप्रमाणे ऑप्शन 2 मध्ये काय दिलेलं आहे? समुद्र काठ दिलेला आहे. तर समुद्र काठ हे कशात येतं? म्हणजे समुद्राचा काठ म्हणतो आपण. समुद्र काठ म्हणजे काय? समुद्राचा काठ म्हणजे हे षष्टी सत्पुरुष समासाचं उदाहरण आहे समुद्रकाठ. त्याप्रमाणे पुरणपोळी. आता पुरणपोळी म्हणजे काय? पुरण घालून तयार केलेली पोळी. म्हणजे जिथे मधले काही शब्द जे असतात ते लोप पावलेले असतात, तर त्याला आपण मध्यम पदलोपी समास म्हणतो. तर ऑप्शन डी मध्ये तुम्ही पाहू शकता तर ने आण दिलेलं आहे, म्हणजे ने आणि आण म्हणजे ते काय दोन्ही शब्द इथे पद महत्त्वाचे असतात. ने आणि आण म्हणजे आणि व या पदांचा आपल्याला विग्रह करताना ते जोडावे लागतात, तर त्यांना आपण काय म्हणतो? तर द्वंद्व समास म्हणतो. म्हणजे ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे ने आण, जे की द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. पुढील प्रश्न, आणि अथवा ही टिंबटिंब अव्यये आहेत. तर आत्ताच मी सांगितलं आणि व अथवा ही कशा आहे, तर ही उभयान्वयी अव्यये आहेत. म्हणून ऑप्शन बी मध्ये तुम्ही पाहू शकता दिलेला आहे शब्दयोगी अव्यय नाम किंवा सर्वनामांना जोडून येतात. म्हणजे झाड हे जर नाम असेल तर झाडाखाली, झाडावर म्हणजे खाली वर जे दिलेले असतात तर हे नामाला जोडून तर ते शब्दयोगी अव्यय असतात. केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे आपल्या निव्वळ ज्या भावना असतात तोंडातून निघालेल्या, म्हणजे अ ब ब, अरेच्या, आहा यापैकी हे केवल प्रयोगी अव्यय असतात. तर आणि अथवा ही जी आहेत तर ती उभयान्वयी अव्यय आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 7. पायाखाली रान खाली सारे या वाक्यातील क्रियापद ओळखा. म्हणजे पायाखाली रान घाली सारे असं दिलेलं आहे. तर हे जे वाक्य आहे तर त्या वाक्यातील आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. तर आता क्रियापद म्हणजे काय, तर ज्याच्याने क्रिया पूर्ण होते. तर आता इथे घाली जो शब्द आहे तर तो काय असणार आहे, क्रियापद असणार आहे, ज्याच्यातून काय होते तर क्रियेचा अर्थ स्पष्ट होतो. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर पायाखाली रान घाली सारे, तर ऑप्शन 2 जे आहे तर ते क्रियापद आहे घाली. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 8. तर ते काय आता गणितावरती आधारित हा प्रश्न आहे. तर काय दिलेला आहे, प्रति चौरस मीटर रुपये 600 प्रमाणे एका आयताकार भूखंडाची किंमत रुपये 4,20,000 आहे. तर भूखंडाची लांबी जर 35 मीटर असेल तर त्याची रुंदी किती असेल? तर आता इथे आपल्याला प्रति चौरस मीटरचा खर्च दिलेला आहे 600 रुपये दिलेला आहे आणि भूखंडाची किंमत देखील दिलेली आहे एकूण म्हणजे 600 रुपये चौरस मीटर म्हणजे एकूण किती 4,20,000 एवढा तो खर्च दिलेला आहे. आणि आपल्याला इथे त्याची काय दिलेली आहे, लांबी दिलेली आहे 35 मीटर भूखंडाची, तर त्याची रुंदी काढायची आहे. आणि भूखंड कसा आहे तर तो आयताकार दिलेला आहे. तर आता हे आपण कसं सॉल्व्ह करतो, तर आता गणितात दिल्याप्रमाणे पाहू शकता, तर हा भूखंड आहे तुम्ही इथे पाहू शकता. तर ही जी आहे तर त्याची लांबी तर ही 35 सेंटीमीटर दिलेली आहे आणि रुंदी जी आहे तर ती आपल्याला काढायची आहे. हा भूखंड आहे आयताकार. आता आपल्याला काय दिलेलं आहे, खर्च दिलेला आहे प्रति चौरस मीटर प्रमाणे. त्याची किंमत किती दिलेली आहे, 600 रुपये. म्हणजे 600 रुपये प्रति चौरस मीटर हा खर्च दिलेला आहे. आणि भूखंडाची एकूण किंमत दिलेली आहे ह्या भूखंडाची आयताकार, तर ती दिलेली आहे 4,20,000 रुपये. तर आता भूखंडाचे क्षेत्रफळ आपण कसं काढतो, तर भूखंडाची एकूण किंमत भागिले प्रति चौरस मीटरचा भूकंपाची किंमत. म्हणजे ह्या 4,20,000ला जर 600नं म्हणजे प्रति चौरस मीटर जो खर्च दिला आहे त्याने जर भागलं तर आपल्याला काय मिळणार आहे, भूखंडाचे क्षेत्रफळ मिळणार आहे. म्हणजे भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर काय येईल, तर खर्च किती आहे भूखंडाची एकूण किंमत 4,20,000 आहे आणि प्रति चौरस मीटर किंमत किती आहे 600 आहे. म्हणजे या 600 जर भागलं तर ह्या दोन शून्याला ह्या दोन शून्य कट झाल्या, राहिलं काय 4200 भागिले 6, 6 एके 6, 6 7 42 आणि वरच्या 2 शून्य, म्हणजे किती आलं 700 मीटर वर्ग. म्हणजे 700 चौरस मीटर आपलं काय आलं तर त्या भूखंडाचं क्षेत्रफळ आलं. तर आता भूखंडाचं क्षेत्रफळ बरोबर काय असतं, कारण भूखंड हे आयत आहे म्हणून त्याचं क्षेत्रफळ काय असतं, लांबी गुणिले रुंदी असतं. तर भूखंडाचे क्षेत्रफळ आले आपलं 700, लांबी दिली आपल्याला 35 आणि आपल्याला रुंदी काढायची आहे म्हणून ती बी आपण मानूया. मग बी बरोबर काय होणार, हे 35 इकडे 700ला भागाकारात जाईल, म्हणजे बी बरोबर काय, म्हणजे विड्थ म्हणतो त्याला आपण, म्हणजे रुंदी. तर किती येणार 700 भागिले 35, 35 एके 35, 35 दोन्ही 70 आणि वरचा शून्य म्हणजे किती 20. म्हणजे 20 मीटर जी आहे तर ती काय येणार आहे, तर त्या भूखंडाची लांबी असणार आहे. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर आता ते 20 मीटर कशामध्ये, तर ऑप्शन 4मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर त्या भूखंडाची जी रुंदी आहे तर ती 20 मीटर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 9. रास गोप्तार हे वर्तमानपत्र कोणी सुरू केलेले आहे? तर रास गोप्तार हे जे आहे तर ते दादाभाई नौरोजी यांचं म्हणजे वृत्तपत्र आहे. ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे, जे की गुजराती भाषेत होतं रास गोप्तार, जे दादाभाई नौरोजी यांनी लिहिलेलं आहे. महात्मा फुले, महात्मा फुले यांचं कोणतं होतं तर दीनबंधू होतं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जो पक्ष होता तर त्याची स्थापना, त्या स्थापनेसाठी पुढाकार कोणी घेतलेला होता? तर इंग्लंडचे जे एक अधिकारी होते Alan Hume, sir Alan Hume, म्हणजे ऑप्शन एमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर हे ॲलन ह्यूम जे होते तर त्यांनी जो पुढाकार घेतलेला होता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेसाठी, आणि याची जी स्थापना आहे तर ती कधी 28 डिसेंबरला झाली. कधी 28 डिसेंबर, कधी 1884ला, 1885मध्ये, 28 डिसेंबर 1885मध्ये याची स्थापना झाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची. आणि त्याचे पहिले जे अध्यक्ष होते तर कोण होते, तर उमेशचंद्र बॅनर्जी हे होते. आणि ही जी सभा आहे तर ती मुंबई येथे झाली होती, हे देखील लक्षात ठेवा. पहिली जी सभा आहे राष्ट्रीय काँग्रेसची स्थापनेची तर ती मुंबई येथे झाली होती. आणि इथे लॉर्ड कर्जन यांनी काय केली होती तर बंगालची फाळणी केली होती. रॉबर्ट क्लाइव्ह याला आपण काय म्हणतो, यांनी दुहेरी राज्यव्यवस्था चालू केली होती. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 11.
चवदार तळे सत्याग्रह कोणी केला? तर हा चवदार तळे सत्याग्रह महाड येथे झालेला होता, म्हणजे पाण्यासाठी. तर तो जो आहे तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला होता 1927च्या दरम्यान. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ऑप्शन 3मध्ये दिलेलं आहे. तेच आपलं काय असणार आहे तर ॲन्सर असणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि मनुस्मृती दहन देखील त्यांनी तिथेच केले होते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 12. निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? म्हणजे जे मुख्य निवडणूक आयुक्त असतात आपली, तर त्यांची जी नेमणूक आहे तर ती कोणाद्वारे केली जाते? तर कोण करतात? तर आपले भारताचे राष्ट्रपती जे आहेत तर ते मुख्य निवडणूक आयोगाचे जे आयुक्त असतात तर त्यांची नियुक्ती करतात. कोण करतात? तर ते राष्ट्रपती करतात. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि राष्ट्रपतींना शपथ कोण देतात? तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे शपथ देतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. तर हा थोडा इथे स्पष्ट दिसत नाही पण मी वाचून दाखवतो. काय दिलेलं आहे? ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षी म्हणजे संमत करण्यात आला होता, म्हणजे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला होता ग्राहक संरक्षण कायदा? तर तो जो आहे तर ग्राहक संरक्षण कायदा जो आहे तर तो सन 1886 सॉरी सन 1986 मध्ये जो आहे तर तो संमत करण्यात आलेला होता, हे तुम्ही लक्षात ठेवा. ग्राहक संरक्षण कायदा जो होता तर तो 1986 साली संमत करण्यात आलेला होता. ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे राजीव गांधी सरकारच्या काळात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14. काय दिलेला आहे ते? एका सायकलच्या दुकानात काही दुचाकी व 3 चाकी सायकली आहेत, त्यांचे हँडल्स मोजल्यास 40 भरतात. म्हणजे दुचाकी आणि 3 चाकी सायकल हँडल मोजले तर 40, म्हणजे एकूण दोन्ही मिळून सायकलची संख्या इथे 40 दिलेली आहे. व चाके जर मोजल्यास किती? 104 होतात. आता दोन्ही सायकलींची चाके मिळून 104 होतात. तर त्यापैकी 2 चाकी व 3 चाकी सायकली यांची संख्या अनुक्रमे किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे त्यांच्या चाकांची संख्या दिली आहे 104, 2 चाकी आणि 3 चाकीची, आणि एकूण त्यांची संख्या दिलेली आहे 40. तर आपल्याला दोन्ही संख्या म्हणजे सायकलच्या संख्या आपल्याला काढायच्या आहेत, 2 चाकी व 3 चाकीच्या. तर कसे काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे. एका दुकानात दुचाकी व 3 चाकी मिळून किती आहेत तर एकूण 40 सायकली ज्या आहेत तर त्या आहेत. आता दोघींची चाके मोजल्यास किती होतात? 104 होतात. तर आता एकच तुम्ही लक्षात ठेवा, यासाठी डायरेक्ट एका 10 सेकंदात तुमचा आन्सर निघणार आहे. तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. 3 चाकी सायकलींची संख्या जर तुम्हाला काढायची असेल तर त्याचं एक फॉर्म्युला असतो, चाकांची संख्या वजा सायकलींची दुप्पट, त्यामधून वजा करायची. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला 3 चाकी 2 सायकलीवरील उदाहरण दिलं, 2 चाकी आणि 3 चाकीवरील, तर 3 चाकी सायकलीची संख्या काढण्यासाठी हा फॉर्म्युला आहे.
चाकांची संख्या वजा सायकलींची दुप्पट. तर चाकांची संख्या किती दिलेली आहे? 104 दिलेली आहे आणि सायकली किती आहे? 40. म्हणून 40 दोन्ही किती येणार आहे? 80 येणार. म्हणजे 104 वजा हे 80 केलं तर किती येतं? 24 येतं. म्हणजे जे आन्सर येतं तर ते डायरेक्ट 3 चाकी सायकलींची संख्या असणार आहे. तर ती किती असणार आहे? 24 असणार आहे. आता मग 2 चाकी सायकली किती असणार आहेत? तर दोन्ही मिळून एकूण 40 आहे. त्या 40मधून हे 24 आपल्याला वजा करावं लागेल. 40मधून 24 गेले, राहिले किती? 16. म्हणजे 2 चाकी अनुक्रमे 16 आणि 3 चाकी ज्या आहेत तर त्या 24 असणार आहे. म्हणजे 16 व 24 अनुक्रमे 2 चाकी व 3 चाकी सायकली असणार आहेत. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर इथे अनुक्रमे आपल्याला विचारलेलं आहे 2 चाकी व 3 चाकी. तर इथे ऑप्शन 4 मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता 16 व 24. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 15. तर काय दिलेलं आहे? ते एक समीकरण दिलेलं आहे. तर इथे काय केलेलं आहे? 5 गुणिले 9 बरोबर इथे 54 दिलेलं आहे. इथे 7 गुणिले 4 बरोबर 82 दिलेलं आहे. तर आपल्याला 9 गुणिले 8 बरोबर इथे काढायचं आहे. तर 5 9 किती असतं? 45 असतं. 45ला जर आपण उलटं करून लिहिलं तर किती येतं? 54 येतं. त्याप्रमाणे 7 चौक किती असतं? 28 असतं. 28ला उलटं करून लिहिलं तर 82 येतं. आणि 9 8 किती असतं? 72 असतं. तर 72ला जर उलटं करून आपण लिहिलं तर किती येणार आहे? तर ते 27 येणार आहे. तर 27 इथे तुम्हाला कुठे दिसत आहे? तर ऑप्शन 1 मध्येच तुम्हाला दिसत आहे. म्हणजेच 9 गुणिले 8 या दिलेल्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर ते किती यायला पाहिजे? तर ते 27 यायला पाहिजे. ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF answer की सहित फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF देखील फ्रीमध्ये मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16. कोल्हापुरातील राज्य राखीव पोलीस बल म्हणजे कोल्हापुराचं जे SRPF म्हणजे IRB centre आहे तर त्याचा गट क्रमांक आपल्याला इथे विचारलेला आहे. तर आता प्रत्येक म्हणजे जिल्ह्याचे कुठे कुठे SRPFचे तुकडे आहेत ते तुम्हाला नावासहित आणि गटसहित माहीत असणं गरजेचं आहे, कारण त्यावर देखील एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आता कोल्हापूर राज्य राखीव पोलीस बल जो आहे तर त्याचा गट क्रमांक जो आहे तर इथे IRB म्हटलेला आहे. तर तो किती आहे? तर तो ते 14 दिलेला आहे, ऑप्शन 3 मध्ये दिलेला आहे. तर कोल्हापूर राज्य राखीव पोलीस बलाचा जो गट क्रमांक आहे तर तो 14 आहे, ऑप्शन 3 मध्ये दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 15. सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? म्हणजे एखादा सामासिक शब्द दिलेला आहे तर त्याची फोड करून आपण जो म्हणजे तो विग्रह करतो त्याला काय म्हणतो आपण? विग्रह म्हणतो. म्हणजे विग्रह ऑप्शन 1 मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. म्हणजे संधी विग्रह त्याला आपण म्हणतो. म्हणजे सामासिक शब्द फोड करून ते त्या दाखवणाऱ्या पद्धतीला आपण काय म्हणतो? संधी विग्रह म्हणतो. म्हणजे ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे, विग्रह त्याला आपण म्हणतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18.
8.5 किलोग्रॅम खजुराच्या 250 ग्रॅमची एक याप्रमाणे किती पिशव्या होतील? म्हणजे 8.5 किलोग्रॅमचं खजूर आहे. तर आता 8.5 म्हणजे काय, 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम, मग 8.5 म्हणजे किती, 8.5 किलो म्हणजे 8500 ग्रॅम आणि 250 ग्रॅमची एक पिशवी, म्हणजे त्याला आपण 250ने भागणार. या 2 शून्याला 2 शून्य गेल्या, राहिलं काय 850 भागिले 25, 25 एके 25, 25 त्रिक 75, उरले 10, वरून घेतले 0, 25 चौक 100, किती आलं 34 आलं. म्हणजे 34 जे आहे तर 250 ग्रॅम म्हणजे पाव किलोची एक पिशवी, याप्रमाणे 8.5 किलोमध्ये किती पिशव्या तयार होतील तर एकूण 34 पिशव्या तयार होतील. तर ते ऑप्शन 1 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 19 काय दिलेलं आहे ते 42 मीटर लांबीचे कापड, कापडाची लांबी दिलेली आहे 42 मीटर, तर ते 6 ठिकाणी सारख्या अंतरावर कापले तर प्रत्येक तुकडा किती मीटर लांबीचा असेल? म्हणजे 42 मीटर लांबीचं कापड आहे तर ते 6 ठिकाणी आपल्याला कापायचं आहे, तर ते एक प्रत्येक तुकडा जो आहे तर तो किती लांबीचा असेल, तर ते सारख्या अंतरावर आपल्याला कापायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही काय करता डायरेक्ट 42ला 6ने भागता आणि 6 7 42 म्हणून 7 ऑप्शन दिसते ते तुम्ही करून टाकता, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर कारण का, तर तुम्ही इथे पाहू शकता, तर हा इथे तुकडा आहे, आता तुम्ही पाहू शकता 7 मीटर लांबीचा हा तुकडा आहे. या तुकड्याला जर आपण 6 ठिकाणी जर कापलं तर आता इथे किती भाग होतात त्याचे, 1 2 3 4 5 6 आणि 7, म्हणजे 6 ठिकाणी जर आपण कापलं तर किती भाग होतात त्याचे, 7 भाग होतात. म्हणजे एक तुकडा जो आहे तर तो किती लांबीचा असणार आहे, तर 42 भागिले आपल्याला काय करावं लागेल, एकूण 7 तुकडे होतात म्हणून 7ने भागावं लागेल. तर 6 हे तुकडे दिले नाही तर ते कट किती मारले त्याची संख्या दिलेली आहे, म्हणून इथे आपण फसतो. म्हणजे 42ला जर इथे एकूण किती 7 तुकडे होतात 6 कट मारल्यावर, तर त्या 7 जर भागलं 7 चकून 42, म्हणजे एक तुकडा जो आहे तर तो कितीचा येणार आहे, तर तो 6 मीटर लांबीचा येणार आहे. तर 6 मीटर कशामध्ये दिले, ऑप्शन 4 मध्ये दिले, तर इथेच मुले फसतात, तर हे तुम्ही समजून घ्या. तर जेवढे कट मारायला सांगितलेत त्याच्यापेक्षा एक तुकडा जास्त होतो, म्हणजे ऑप्शन डी जे आहे तर ती 4 जे आहे तर ते आपला आन्सर असणार आहे 6 मीटरचा एक तुकडा असेल. तर प्रश्न क्रमांक 21 काय दिलेला आहे ते 10 जानेवारीला सोमवार होता तर 22 जानेवारीला कोणता दिवस असेल? तर आता 10 आणि 22 इथे जर तुम्ही पाहिलं तर एकूण 12 दिवसाचा फरक पडतो. 10 आणि 22 म्हणजे 12 भागिले आपण काय करतो 7 करतो, 7 1 7 उरले 5, म्हणजे 5/7 हे येतं. म्हणजे 5 दिवस जे आहे तर ती बाकी उरते, म्हणजे 5 दिवस आपण त्याच्या पुढे जातो. 10 जानेवारी जर सोमवार असेल तर सोमवारच्या पुढे 5 दिवस मोजले तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार व शनिवार, म्हणजे पाचवा दिवस कोणता येतो, शनिवार येतो, मंगळवार म्हणजे सोमवार नंतर, म्हणजे ऑप्शन 1 मध्ये दिलेला आहे. तर 10 जानेवारीला जर सोमवार असेल तर 22 जानेवारीला शनिवार असेल. ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 22. तर आता इथे काय दिलेलं आहे, 18 गुणिले 14 वजा 16 गुणिले 4 बरोबर किती? तर आता 18 गुणिले 14 जर तुम्ही केलं तर किती येतं? तर 14 8 112, 2 हातचे आले 11, 14 1 14, 14 आणि 11 किती? तर 25, म्हणजे किती येतं? 252 येतं. हे 252 वजा हे किती? 16 चौक 64, म्हणजे 252 वजा 64. आता यांची जर वजाबाकी केली तर ती किती येते? तर 188 येते. तर 188 कशामध्ये दिले? तर ऑप्शन 1मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर याचा आन्सर असणार आहे 188. तर साधा गुणाकार करून त्यातून आपल्याला वजाबाकी करायची होती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 23. जर 15, 17, 16 व 8 आणि के यांची सरासरी जर 13 येत असेल तर के बरोबर किती आपल्याला काढायचं आहे. म्हणजे 5 4 संख्या दिलीत आणि एक के दिलेला आहे, कारण त्यांची सरासरी दिलेली आहे 13. तर आपल्याला केची किंमत काढायची आहे. तर कसं काढतो आपण हे? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे, 15, 17, 16, 8 व के यांची सरासरी किती दिलेली आहे? 13 दिलेली आहे. म्हणजे सरासरी म्हणजे काय? दिलेल्या संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या असतात. तर एकूण संख्या काय? 15 अधिक 17 अधिक 16 अधिक 8 आणि हे अधिक के, एकूण किती? 5 संख्या आहेत, म्हणजे भागिले 5. दिलेल्या संख्ये बेरीज भागिले एकूण संख्या म्हणजे 5 बरोबर सरासरी, म्हणजे सरासरी 13 दिलेली आहे. तर हे 5 जे आहे तर ते भागाकारात आहे, तिकडे 13ला काय जाणार आहे? ते गुणाकारात जाणार आहे. आणि यांची जर बेरीज केली 15, 17, 16 8 तर ती किती येते? 56 येते. आणि 56 अधिक के बरोबर 13 पाची हे 65 येणार. म्हणजे के बरोबर काय येणार? हे 65मधून 56 वजा होईल तिकडे गेल्यावर, म्हणजे 65मधून 56 गेले राहिले किती? 9. म्हणजे केची किंमत आपल्याला मिळाली 9. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर केची किंमत आपल्याला विचारलेली ती, तर ऑप्शन 1मध्ये दिलेलं आहे 9 येते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24. 12चा वर्ग अधिक 14चा वर्ग वजा 9चा वर्ग. तर 12चा वर्ग किती असतो? 144 अधिक 14चा वर्ग किती असतो? 196. आता ह्या दोघांच्या वर्गाच्या बेरजेमधून आपल्याला 9चा वर्ग 81 वजा करायचा आहे. तर 144 आणि 196, तर 6 4 10 0 हात 4 1 9 4 13 आणि 1 14 4 हात 4 1 1 1 1 3 340 आलं. आता ह्या दोघांच्या वर्गाची बेरीज 340 आली. त्याच्यामधून आपल्याला काय वजा करायचा आहे? 81 वजा करायचा आहे. म्हणजे 340मधून आपल्याला 81 वजा करायचं आहे. म्हणजे हे 340 वजा हे 81, याच्यातून म्हणजे 9चा वर्ग वजा करायचा आहे. शून्यातनं एक जात नाही म्हणून दहातनं एक गेले किती राहिले तर ते 9 राहतात. त्याप्रमाणे इथे हातचा एक आला, 14तनं 9 गेले तर इथे 5 राहिले आणि 3तनं 1 गेले, 3तनं 2 गेले 1 राहिले, म्हणजे 3तनं 1 गेले 2 राहिले, काय आलं? 259. तर आता 259 कशामध्ये दिले तुम्हाला? ऑप्शन बीमध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर याचा आन्सर जे आहे तर ते 259 असेल. तर मित्रांनो पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 25 काय दिलेला आहे ते, खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील नाही? तर नाही असं विचारलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नसणारा किल्ला ओळखायचा आहे. तर कोणकोणते किल्ले कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतात? तर विशालगड येतो, त्याप्रमाणे सामनागड हा एक येतो आणि रांगणा किल्ला एक येतो. पण सिंहगड जो आहे तर तो पुणे जिल्ह्यात येतो, म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते चुकीचं दिलेलं आहे. तर सिंहगड जो आहे तर तो कोल्हापूर जिल्ह्यातील नाही, म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीचा 2021चा पेपर चालू आहे. तर या पेपरचा आज आपण इथे पार्ट 1 पाहिला आहे, ज्या भाग 1 मध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे सुरुवातीचे 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.